नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातून देशातून एक सर्वात मोठी बातमी, 15 मे पर्यंत सर्व बंद. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. भारत पाकिस्तान युद्ध पुन्हा सुरू झालेलं आहे. युद्ध विरामाची घोषणेनंतर पाकिस्तानने परत आपल्या कुरापती सुरू केलेल्या आहेत. त्यामुळे भारताने मोठा निर्णय घेतलेला आहे. देशातील जवळपास 24 विमानतळं ही 15 मे पर्यंत बंद असणार आहेत. पाकिस्तानसोबतच्या तणावामुळे सुरक्षिततेच्या कारणास्तव ही विमानतळे बंद करण्यात आलेली आहे. त्यामध्ये जवळपास चंदीगड, श्रीनगर, अमृतसर, लुधियाना, भुंतर, किशनगड, पठाणकोट, शिमला, जैसलमेर, बिकानेर, लेह, पोरबंदर, पटियाला आणि जम्मू काश्मीर यांचा समावेश आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रात देखील हाय अलर्ट सांगण्यात आलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सर्व सुट्ट्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. समुद्र किनाऱ्यांची सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. पुणे, रायगड, मुंबई, शिर्डी साई मंदिर, जायकवाडी धरण यांची देखील सुरक्षा वाढवण्यात आलेली आहे. नागपूरच्या एम्समधील देखील आणि भारतातल्या आणि महाराष्ट्रातल्या सर्व डॉक्टरांच्या सुट्ट्या देखील रद्द करण्यात आलेल्या आहेत. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.